हा मासा समुद्रामध्ये साधारण दोनशे पन्नास ते शंभर मीटर खोलीवर म्हणजे एपिपेलॅजिक ते मिझोपेलायजिक झोनमध्ये आढळतो आणि एवढ्या खोलवर असणारं जे पाण्याचं प्रेशर आहे ते सहन करण्यासाठी त्याची शरीर रच, रचना रचना झालेली असते ज्या वेळेला समुद्रामध्ये काही बदल होतात किंवा तिथे भूकंप किंवा सुनामी येण्याची शक्यता जेव्हा असते कदाचित हे बदल हा मासा सेन्स करून किनाऱ्यावरती किंवा वरती पृष्ठभागाकडे येत असावा पृष्ठभागावरती असणारा जो कमी दाब आहे पाण्याचा तो सहन न होऊन हा मृत होतो प्रत्यक्षामध्ये हा जो जीव आहे समु मासा आहे तो, तो समुद्रातले होणारे बदल त्याच्यात होणारी भूकंप हे जाणवून कदाचित तो वरती येत असावा डे फिश किंवा ओव्हर फिश म्हणून ओळखला जाणारा जो मासा सध्या चर्चेमध्ये आहे तमिळनाडू इथे सापडल्याचे बातम्या आपण बघतो तर हा रेगॅलिसिडी कुळामध्ये मोडणारा रेगॅलिकन्स ग्लेसने म्हणून त्याचं शास्त्रीय नाव आहे थोडाफार आपल्याकडे जो रिबन फिश किंवा बळा मासा आहे तशा पद्धतीची त्याची शरीर रचना आहे पण तो खूप मोठा वाढतो म्हणजे साधारण आठ ते अकरा मीटर एवढी त्याची लांबी वाढू शकते आणि अस्थिमिन प्रकारातला हा सगळ्यात लांब मासा आहे हा मासा समुद्रामध्ये साधारण दोनशे पन्नास ते शंभर मीटर खोलीवर म्हणजे एपिपेलॅजिक ते झोन मध्ये आढळतो आणि एवढ्या खोलवर असणार जे पाण्याचं प्रेशर आहे ते सहन करण्यासाठी त्याची शरीर रच, रचना झालेली असते ज्या वेळेला समुद्रामध्ये काही बदल होतात किंवा तिथे भूकंप किंवा सुनामी येण्याची शक्यता जेव्हा असते कदाचित हे बदल हा मासा सेन्स करून किनाऱ्यावरती किंवा वरती, वरती पृष्ठभागाकडे येत असावा पण पृष्ठभागावरती असणारा जो कमी दाब आहे पाण्याचा तो सहन न होऊन हा मृत होतो त्यामुळे ज्या ज्या वेळेला हे सापडलेत मासे तर ते मृत अवस्थेत सापडलेत जिवंत ओर फिश सापडणं खूप दुर्मिळ आहे आणि एकूणच ह्या माशाची जी, जी रचना आहे म्हणजे त्याचं ते लांबलचक सापासारखं चंदेरी रंगाचं शरीर आणि त्याला असणारा जो मोठा लाल रंगाचा पृष्ठपर आहे तर हा पृष्ठपर आणि ह्या सगळ्या रचनेमुळे तो एखाद्या मॅजिकल किंवा मिस्टिकल घटनांशी तो जोडला गेलेला आहे जपानमध्ये सुद्धा जी म्हणजे जपानी लोककथांमध्ये याचं वर्णन आपल्याला सी सरपंट किंवा सी ड्रॅगन अशा स्वरूपामध्येही आढळतं अं आत्तापर्यंत मे दोन हजार दोनशे म्हणजे दोन हजार दोन दोनशे पंचवीस पासून हा मासा चार ठिकाणी आढळला तमिळनाडू आपल्याकडे कॅलिफोर्निया न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया तर ज्या ज्या वेळेला असे काही घट बदल होतात समुद्रामध्ये त्यावेळेला हा मासा वर येतो आणि अतिशय रेयर असल्यामुळे लोकांनी त्याचा संबंध हा या अनिष्ट घटनांशी किंवा धोका धोके जे आहेत किंवा समुद्रामध्ये होणारे जे काही बदल आहे त्याच्याशी जोडलेला आहे म्हणून आपण त्याला डुम्स डे फिश म्हणून ओळखतो प्रत्यक्षामध्ये हा जो जीव आहे मासा आहे तो, तो समुद्रातले होणारे बदल त्याच्यात होणारी भूकंप हे जाणवून कदाचित तो वरती येत असावा